दोन हातांच्या सहाय्याने 0 ते 99पर्यंतच्या संख्या कशा दाखवायच्यात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, एरवी दोन हातांच्या एकूण 10 बोटांच्या साहाय्यानेच आपण 10पर्यंतच्या संख्या मोजून दाखवू शकत असतो. पण या व्हिडिओत आपण याच 10 बोटांच्या साहाय्याने 0 ते 99पर्यंतच्या संख्या कशा दाखवायच्या हे बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी आपल्याला एक हात एकक आणि दुसरा हात दशक म्हणून वापरावा लागतो. जसं दोन अंकी संख्येमध्ये डावीकडील संख्या ही एकक असते आणि उजवीकडील संख्या ही दशक असते, तसंच आपला डावा हात हा एककाचा हात आणि उजवा हात हा दशकाचा हात म्हणून आपण वापरणार आहोत. चला तर आधी आपण डाव्या हाताच्या साहाय्याने 0 ते 9 या संख्या कशा दाखवायच्या हे पाहूयात. बांधलेली मूठ ही 0 संख्या दर्शवते. यानंतर 1, 2, 3 आणि 4 हे आपण बोटांच्या साहाय्याने दाखवतो. पण 5 दर्शवत असताना तो आपण फक्त अंगठ्याच्या साहाय्याने दाखवतो. त्यासाठी इतर बोटे दाखवण्याची गरज नाही. म्हणजेच अंगठ्याचं मूल्य हे 5 आहे. अशा प्रकारे आपण 0 ते 5 या संख्या कशा दर्शवायच्या हे पाहिलं. यानंतर 6 दाखवताना 5 आणि 1 बोट म्हणजे एकूण 6 असे दाखवता येते. म्हणजेच 5 अधिक 1 बरोबर 6 असेही आपण दाखवू शकतो. 5 आणि 2 7, 5 आणि 3 8 आणि 5 आणि 4 9 अशा प्रकारे उर्वरित संख्या दाखवता येतात. अशा प्रकारे 9पर्यंतच्या संख्या आपण पाहिल्या. आता 10 ही संख्या दाखवताना आपल्याला उर्वरित उजव्या हाताचा म्हणजे दशकाच्या हाताचा वापर करायचा आहे. 10 दर्शवताना उजव्या हाताचे एक बोट म्हणजेच एक दशक आणि डाव्या हाताची मूठ म्हणजेच 0 अर्थात 10 असे आपण दाखवू शकतो. यानंतर आपण 11, 12, 13, 14पर्यंतच्या संख्या दाखवू शकतो. आता 15 ही संख्या दाखवताना उजव्या हाताचे एक बोट म्हणजेच एक दशक आणि डाव्या हाताचा अंगठा म्हणजेच 5 अर्थात 15 अशा प्रकारे दाखवता येते. यानंतर 16, 17, 18 आणि 19 अशा प्रकारे आपण दाखवू शकतो. 20 ही संख्या दाखवताना उजव्या हाताची दोन बोटे अर्थात दोन दशक आणि डाव्या हाताची मूठ म्हणजेच 0 अर्थात 20 आपण दाखवू शकतो. आता उजव्या हाताच्या साहाय्याने आपण उर्वरित दशक बघूयात. हे दशक दर्शवेपर्यंत डाव्या हाताला आपण शून्याच्या स्वरूपात ठेवूया आणि उजव्या हाताच्या साहाय्याने उर्वरित दशक दाखवूया. अर्थात 30, 40, आणि 50 दाखवताना इथेही आपल्याला 5 दशक अर्थात उजव्या हाताचा फक्त अंगठाच दाखवायचा असतो, म्हणजेच 50. यानंतर 60 दाखवताना 50 अधिक 10 60, 70, 80 आणि 90 असं आपण दाखवू शकतो. आता अशा प्रकारेच आपण 21 ते 99 यांच्या दरम्यानच्या काही संख्या बघूयात. 24 ही संख्या दर्शवताना 2 दशक आणि एककामधले 4 अशा प्रकारे 24. 35 ही संख्या दाखवताना दशकातले 3 आणि एककातले 5 म्हणजेच डाव्या हाताचा अंगठा एवढं जरी दाखवलं तर आपण 35 ही संख्या दाखवत असतो. 48 दाखवताना 4 दशक आणि उर्वरित 8 एकक हे आपण दाखवू शकतो. 55 ही संख्या आपण फक्त दोन्ही हातांचे अंगठे दाखवून दर्शवत असतो. 67 ही संख्या आपण उजव्या हाताचा अंगठा आणि एक बोट म्हणजेच 50 अधिक 10 60 आणि डाव्या हाताच्या साहाय्याने 7 दर्शवू शकतो. आणि 99 ही संख्या दर्शवताना दोन्ही हाताचे बोटे दाखवणे म्हणजेच आपण 99 सुद्धा दर्शवू शकतो. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण 0 ते 99 या संख्या दोन हातांच्या साहाय्याने कशा दाखवायच्या हे पाहिलं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.